नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. सद्रक्षणाय खलनी ग्रहणाय, सज्जनाचे रक्षण आणि दुर्जनांचा नाश करणे हे पोलिसांचं ब्रीद वाक्य आहे. मी सध्या वाडी पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि वाडी पोलीस स्टेशनमध्ये जे ब्रीद वाक्य आहे त्या ब्रीद वाक्य जे आहे ते तंतोतंत या ठिकाणी पोलिसांमार्फत ते पाळल्या जातं. माझ्यासोबत ठाणेदार राजेश तटकरे साहेब आहे आणि राजेश तटकरे साहेबांना आता येऊन जे आहे वाडी पोलीस स्टेशनमध्ये 14 महिन्याचा काळ लोटला आहे. पण या 14 महिन्यात साहेबांनी महत्त्वाचे काम जे केलेले आहे की जे असामाजिक तत्वावर जे वचक ठेवण्यात म्हणजे वचक ठेवला पाहिजे तो वचक ठेवलेला आहे. तब्बल आता या ठिकाणी अनेक लोक तडीपार सुद्धा करण्यात आले आहे आणि एकावर MPDA सुद्धा लावण्यात आलेला आहे. आणि याच विषयावर साहेबांसोबत मी बोलणार आहे. साहेब, WH न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे.
Thank you. जय.
काय सांगाल साहेब, वाडी क्षेत्रामध्ये जे आहे असामाजिक तत्वावर तुम्ही कारवाई केलेली आहे अशी माहिती आमच्याकडे आहे. किती लोकांवर तुम्ही तडीपारचा आदेश काढलेला आहे?
धन्यवाद. प्रप्रथम सांगू इच्छितो की वाडी क्षेत्र हे अतिशय सभ्य सुसंस्कृत लोकांचं गाव आहे. बाकीचा परिसर पाहता या परिसरात अत्यंत चांगल्या प्रकारे राजकीय, सामाजिक, धार्मिक कामं हे अत्यंत शांततेत होतात. परंतु काही गुन्हेगार, रेकॉर्ड असलेले गुन्हेगार या क्षेत्रात आहेतच. त्यानुसार आमचे मार्गदर्शक, त्याचप्रमाणे नागपूर शहराचे पोलीस प्रमुख आदरणीय Ravindra Singhal sir, joint CP साहेब आमचे निसार तांबोळी साहेब, पोलीस उपायुक्त लोहित मतानी सर आणि आमचे ACP साहेब सतीश कुमार गुरव सर यांनी आम्हाला जे निर्देश दिलेले आहेत की यांच्यावरती योग्य ती प्रतिबंधक कारवाई झाली पाहिजे. तर माननीय वरिष्ठांच्या आदेशानुसार आतापर्यंत एकूण 30 जणांवरती आम्ही तडीपाराची कारवाई केलेली आहे, प्रपोजल पाठवलेलं आहे. त्याप्रमाणे माननीय पोलीस उपायुक्त श्री लोहित मतानी सर यांनी तसे आदेश पारित केलेले आहेत आणि 30 लोक आपल्याकडून तडीपार झालेले आहेत. अजूनही एक 4 प्रपोजल आम्ही त्याच्या अजून पाठवलेले आहेत आणि आणखीही प्रपोजल पाठवण्याची तयारी ठेवलेली आहे.
30च्या व्यतिरिक्त आणखी 4 म्हणजे एकूण 34.
हो, 34. आणि आवश्यकता जशी लागेल त्याप्रमाणे ती कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे. त्यामध्ये सट्टा खेळवणारेही जे 2 आहेत, जे लपून छपून सट्टा खेळवलं जातं, तर त्यांनाही प्रतिबंध व्हावा म्हणून त्यांच्यावरती तडीपारीची कारवाई होण्याबाबत आम्ही प्रपोजल पाठवलं आहे. तर त्याबाबत योग्य ते आदेश माननीय आमचे DCP sir करतीलच.
त्याचप्रमाणे एक ठोस कारवाई हवी, त्यामुळे MPDचे प्रस्ताव सादर करण्याचे आता जे निर्देश आम्हाला वरिष्ठांकडून प्राप्त झाले त्याप्रमाणे वाडी पोलीस स्टेशनमधून पहिलं एक MPDA म्हणजे मी आल्यापासून एक पहिला प्रस्ताव जो आम्ही सादर केला होता, यामध्ये स्वयंवर उर्फ सँट्री मानेराव आंबेडकर नगरमध्ये राहणारा गुन्हेगार आहे.
अच्छा.
तो घातक आणि त्याच्याकडून काही गुन्हे होण्याची शक्यता
वर्तवल्या जात नाकारताय.
नाकारता येत नव्हती, त्यामुळे त्याच्यावरतीही आम्ही जो प्रस्ताव पाठवला होता माननीय वरिष्ठांनी त्याच्यावरती योग्य कारवाई करून तसा अहवाल सादर केल्याच्या नंतर आमचे CP साहेब आदरणीय रवींद्र सिंगल साहेब यांनी 2 दिवसापूर्वी त्याच्यावरतीही MPDA प्रमाणे कारवाई केलेली आहे आणि सदर आरोपी आता जेलमध्ये आहे.
सर, MPDA जो हा आहे हा याला मग किती म्हणजे वर्षाची याला सजा राहते, म्हणजे जेलमध्ये ठेवल्या जाते याला?
जवळजवळ 1 वर्षापर्यंत अशा आरोपींना जेलमध्ये ठेवण्याची तो प्रावधान आहे, तजवीज केलेली.
आणि ही जी तडीपार जे केलेले लोक आहेत तुम्ही जवळपास 30 आणि आणखी 4 होणार आहे, या लोकांना किती दिवसासाठी किंवा महिन्यासाठी वर्षासाठी तडीपार करण्यात आलं?
या सर्व जे 30 लोक आहेत त्यांना 2 वर्षासाठी तडीपार करण्यात आलेला आहे.
म्हणजे 2 वर्ष परिसरामध्ये दिसणार नाही लोक,
हां, आले समजा चुकून आले तर त्यांच्यावरती 142 मुंबई पोलीस अधिनियमावर कारवाई करण्यात येते.
कारवाई करण्यात.
बरं,
तर ही जी तुम्ही एक मोठी अशी कारवाई केली याच्यामुळे परिसरामध्ये खूप मोठा असा फरक पडताना दिसत आहे की जे काही क्राईम जे आहे ते होताना दिसत नाही, म्हणजे पूर्ण असं याच्यावर निर्बंध लागला असं वाटते तुम्हाला?
याचा निश्चितच फरक हा दिसून येत आहे आणि आमच्यापेक्षा आपलं लक्ष एरियावरती असतंच तर हा फरक आपल्यालाच जाणवत असेल तर तुम्हीच त्याबद्दल बोलणं योग्य राहील. आम्ही आमच्या पद्धतीने कारवाई करत आहोत, जितकं शक्य आहे त्याप्रमाणे प्रतिबंध करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आपल्यामार्फत अजून एक संदेश देऊ इच्छितो की ज्यांच्यावरती रेकॉर्ड आहे, ज्यांना गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, त्यांनी एखादाही गुन्हा केला किंवा त्यांच्याकडून असं कोणतंही कृत्य घडलं जे कायद्याला मान्य नाही तर त्यांच्यावरतीही अशाच प्रकारची कठोर आणि परिणामकारक कारवाई करण्याची तजवीज आम्ही ठेवलेली आहे.
बिलकुल. बरोबर. नाही, काही गुन्हेगारावर समजा पूर्वीचे गुन्हे आहे पण गेली 4, 5, 6 वर्षापासून त्यांच्यावर जर गुन्हे नाही आहे, अशा लोकांवरही काही तडीपारीचे आदेश आहेत का? किंवा मग जर समजा यांच्या हातातून गुन्हा जर घडला तर मग यांच्यावर काय प्रतिबंधक पुढे कारवाई राहील किंवा यांना सुद्धा तडीपार होऊ शकते, MPDA लागू शकते?
हां, ते मी आताच बोललो की ज्यांच्यावरती गुन्हेगारी रेकॉर्ड आहे आणि जर त्यांच्याकडून पुन्हा अशा गुन्ह्या प्रकारचा गुन्हा, कोणत्याही प्रकारचा गुन्हा घडला आणि तर त्याची योग्य ती दखल घेतली जाईल आणि जास्तीत जास्त कडक आणि परिणामकारक कारवाई केली जाईल.
आव्हान काय करणार अशा गुन्हेगारांना तुम्ही आता, की आता जवळपास मोठी मोठी कारवाई म्हणावी लागेल, 34 लोकांवर जर समजा तडीपारी होत असेल, MPDA एकावर झाला असेल, तर आणखी काही गुन्हेगार जर असतील तर यांना काय संदेश द्याल तुम्ही?
नाही, त्यांना एका शब्दात सांगेन, आपण सावध राहावं.
बिलकुल, नक्कीच एका शब्दात साहेबांनी असामाजिक तत्वांना सांगितलं की आपण सावध राहावं. नक्कीच शहरामध्ये आणि वाडी पोलीस स्टेशनच्या क्षेत्रामध्ये नेहमी शांतता कायम राहावी हाच प्रयत्न पोलिसांचा असतो. पण मात्र काही असामाजिक तत्व जे आहे ते शांत राहत नाही. पण मात्र अशा असामाजिक तत्वावर वाडी पोलिसांचं क्षणोक्षणी लक्ष आहे. आणि जे ब्रीद वाक्य आहे, खलनिग्रहण आहे सद्रक्षण आहे, म्हणजे सज्जनाला बिलकुल रक्षणच होणार आहे आणि दुर्जनांचा या ठिकाणी नाश होणार आहे. म्हणून जे कोणी आता या वाडी क्षेत्रामध्ये असामाजिक तत्व असतील तर आपण नक्कीच सावध राहा. साहेबांनी सुद्धा इशारा दिला आहे आपल्याला सुद्धा. सर, अशा लोकांना काही म्हणजे सुधारण्याचा काही तुम्ही मौका नाही देत मग?
नाही नाही, जे सुधरत असतील त्यांच्याकडून क्राईम होणारच नाही ना. जे सुधरत असतील ते तर गुन्हे करणार नसतील.
जर असे गुन्हेगार जर असतील तर साहेब आम्ही आता तुमच्याकडे आलो, याच्यानंतर आम्ही काही गुन्हेगारी म्हणजे प्रवृत्ती करणार नाही, गुन्हे दाखल करणार नाही, जर स्वतःहून तुमच्या इकडे येऊन जर शरण जात असतील तर अशा लोकांसाठी तुम्ही काय करणार?
नाही नाही, एक गोष्ट आहे की कायदा हा आहे तो परिसरात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आहे. जी गुन्हेगारी पार्श्वभूमी ज्याची आहे, गुन्हेगारी प्रवृत्ती आहे, ती ठेचून काढण्याचा एक प्रयत्न आहे. ह्या प्रवृत्तीविरुद्धचा लढा आहे, हा व्यक्तीविरुद्ध लढा नाही.
बिलकुल बिलकुल.
त्यामुळे जे पहिलं सांगितलं की तुम्ही चांगले राहा आणि माझ्या वाडीची जर कायदा सुव्यवस्था भंग होणार असेल तर आम्ही ती पाऊल उचलणारच आहोत. आणि जर जे चांगले वागत असतील, जे सुधरत असतील तर त्यांचं स्वागतच आहे की त्यांनी चांगलं राहावं, एक चांगला समाज निर्माण करावा, एवढीच अपेक्षा आहे.
त्यांचं स्वागत आहे. निश्चितच जे कोणी असामाजिक तत्व असतील आणि ज्यांना चांगले कामं करायचे असतील की गुन्हेगारीमध्ये नाही राहायचं आहे आणि समाजामध्ये आम्हाला चांगले येऊन काम करत असतील तर साहेब त्यांचं स्वागत सुद्धा करणार आहे. पण एवढं मात्र नक्कीच तुम्ही लक्षात ठेवा की सावधान राहा. साहेबांनी सुद्धा सावधानतेचा इशारा दिला आणि यानंतर जरी अशा प्रकारचे जर कोणी गुन्हे घडवून आणत असतील तर त्यांच्यावर मात्र तडीपारीची किंवा MPDA मोकासारखीची कारवाई झाल्याशिवाय राहणार नाही. तर बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.